काही असेल वा नसेल, पण भजन kirtan देव धर्म आपल्या जीवनात असला पाहिजे. सांगू तुम्हाला, नदी भरपूर मोठी आहे पण तिला किंमत कधी? पाणी असेल तर. काय काय माणसं असे गप्पा आणते, आमच्या गावाला अ मोठी नदी, पाणी आहे का? शहाणपण काय करतो? तुझी नदी आम्हाला सांगू नको, तिला पाणी असलं तर तिचं कौतुक आहे का नाही? झाडाला किंमत कधी? फळ असेल तर. फळ नाही झाडाला किंमत नाही, पाणी नाही नदीला किंमत नाही. पुढे सांगू, भलं मोठं डोकं आहे, मेंदूच नाही, मला त्या माणसाला काही किंमत नाही. तसं जीवनामध्ये काही असेल अथवा नसेल, पण किंमत कधी? महाराज आपल्या जीवनामध्ये परमार्थ असेल, देव असेल तर. काय काय माणसाच्या जीवनामध्ये नाही हो. आम्हाला लोक चहा प्यायला घरी नेतात ना, चहाचं निमित्त राहतं. नीट आहे का kirtan? चहाचं निमित्त राहतं, पण त्याला घर दाखवायचं असतं. लोक घरं लई भारी बांधायला लागले आता. असं घर राहते, आखा माणूस चमकतो त्या घरामध्ये, आहे का नाही? हे हॉल आहे, बेडरूम आहे, किचन रूम आहे, सगळं दाखवलं जातं. पण पुढचं आहे का, मी नेहमी सांगत असतो, एवढं सुंदर सुंदर घर असतंय, पण त्या घरामध्ये नाही कळलं देवघर नसतंय. मग आपण खेदानं विचारावं, साहेब अहो काय बंगला आहे तुमचा, सगळं चांगलं आहे हो, पण देवघर दिसत नाही. तो म्हणला देव <laughs> तो तर आपल्या डोक्यातच नाही म्हणला. इंजिनियरच्या प्लॅनिंगमध्ये देवघरच नाही. तुमच्या लक्षात आलं की नाही? इंजिनियरच्या प्लॅनमध्ये देवघरच नाही. बारीक आहे का kirtan बघा. माझं म्हणणं असं आहे, आपलं घर आहे, आपला पैसा आहे, आपल्या घरामध्ये कोणाला घ्यायचं, कोणाला ठेवायचं आणि कोणाला काढून द्यायचं, कोणाच्या हातात आहे? आपल्या हातात आहे. बरोबर आहे, आपल्या हातात आहे. आपलं घर आहे, आपला पैसा आहे, आपल्या घरात कोणाला घ्यायचं, कोणाला ठेवायचं, कोणाला काढून द्यायचं आपल्या हातात आहे. पण मी सांगत असतो, ऐका, देवाला आपल्या घरात ठेवायचं की नाही आपल्या हातात आहे. देवाला आपल्या घरात ठेवायचं की नाही आपल्या हातात आहे. वाक्य पुढचं ऐका, सकाळ लोक झोप येणार नाही तुम्हाला घरी गेल्यावर. त्या घरात आपल्याला ठेवायचं की नाही. झोपले काय?
देता देवा भीता नेता भविता, इथे याची सत्ता काय आहे, इथे याची सत्ता काय आहे.
क्या बात है. देता देव भीता, नेता देव भीता,
देता देव इथे याची सत्ता काय आहे.
येथे
याची सत्ता काय आहे?
अपने खातिर महल बनाया, आप ही जाकर जंगल सोया. इस तन धन की कोण बडाई. जाऊ द्या, मला फक्त तुमचा मुद्दा ध्यानात आणून दिला. ज्याला असं वाटतंय ना देवाचा आपला काहीच संबंध नाही, त्या येड्याकरता मी हे सांगितलं. लक्षात आलं की नाही? काय काय लोक म्हणतात महाराज देवाचा आमचा काही संबंध नाही, त्याची जीभ तरी कशी रेट होती तेच कळत नाही मला. हो ना, काय काय लोक थोडा पैसा यावा आणि थोडं पद यावा, थोडी सत्ता हातात यावा, तो कोणालाच काही समजत नाही. तो मला काय समजला, तुला काय समजत आहे? अशी काय काय माणसं महाराज, त्याला भांडायला जर कोणी भेटलं नाही ना, खांबाला धडक्यात येतो तो. खांबाला खांबाला एक जण असा खांबाला धडक्यात येत होता. मी म्हणलं खांबाला का देतो? मला म्हणे तुला देऊ का? म्हणलं नको बाबा, पुढं नाही लागायचं त्यांच्या. काय माणसं आहे महाराज, देवाशिवाय जीवन पूर्ण नाही. खरं सांगू, आपल्या संभाजीनगरहून समृद्धी हायवे गेला आहे की नाही, किती लाख रुपयाची गाडी घ्यायची आपल्या हातात आहे. जरा बारीक आहे का? पण नागपूरला गेला, मुंबईला गेला, पुण्याला गेला, नाशिकला गेला, परत घरापर्यंत आपल्या लेकरा बाळाचं पुन्हा तोंड सुद्धा पाहू द्यायचं की नाही? बोला ना, बोला ना, बोला ना. हे ज्याच्या हातात आहे त्याला देव असं म्हणतात. विठ्ठल नाम वाचे, परमात्म्याचं गुणगान वाचन करणं हे सगळ्यात महत्वाचं आहे महाराज. काय काय माणसं एवढं प्रयत्न करतात, पण दुर्दैव महाराज त्यांच्या तोंडाला देवाचं नाव येत नाही. आणि काही काही ना असं जीवन आहे त्यांच्या तोंडामध्ये असा एकही क्षण जात नाही. तुकोबाराय तर सांगतात माझी मजा घ्या
दिन रजनी हाची धंदा, हो दिन रजनी हाची धंदा,
रजनी हाची धंदा, दिन रजनी हाची धंदा,
हो
गोविंद रजनी हाची धंदा,
गोविंदाचे पवाडे
पोवाडे गोविंदाचे पोवाडे, दिन रजनी हाची धंदा, ओ दिन रजनी हाची धंदा,
तीन रजनी धंदा.
ओ गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे, दिन रजनी हाची धंदा, दिन
दिन रजनी हाची धंदा, दिन रजनी हाची धंदा, धंदा.